नेमकी काय आव्हान आता पुढच्या ह्याच्यामध्ये असतील, इलेक्शनच्या पद्धतीनं काय तयारी आहे?
अ, मी परवा अ, गुरुवारी पुणे रुरल पोलीस डिस्ट्रिक्टचा चार्ज घेतला आणि हा चार्ज घेतल्यानंतर पुणे जिल्हा हा भौगोलिक दृष्- दृष्ट्या खूप मोठा जिल्हा आहे आणि वाढतं नागरिकीकरण ह्याच्यामुळे इथे उद्भवणाऱ्या ज्या गुन्हेगारीशी संबंधित ज्या समस्या आहेत त्या पण अतिशय वेगळ्या प्रकारच्या आहेत. ह्यामध्ये माझ्या ज्या प्रायोरिटी एरिया असणार आहे त्यामध्ये लॉ अँड ऑर्डर मेंटेन करणे, सामाजिक सौहार्द मेंटेन राहील ह्याची काळजी घेणे, त्यासोबतच काही गँग्स पुण्याच्या रुरल भागामध्ये ॲक्टिव्ह आहेत त्यांच्यावर कारवाई करणे आणि जसं आपल्या एका पत्रकार मित्राने विचारलं की एम आय डी सी आणि इंडस्ट्री एरियामध्ये ज्या प्रकारच्या खंडणीखोरीचं काम चालतं त्यांच्यावर कारवाई करणे, हे इनिशियली एक तीन चार तरी प्रायोरिटी एरिया आम्ही डिसाईड केलेले आहेत.
गुन्हेगारीच्या संदर्भात काय आव्हान असणार आहे? कारण जिल्ह्यात देखील आता मोठ्या प्रमाणात गुन्हेगारी वाढलेली आपल्याला पाहायला मिळते.
गुन्हेगारीच्या संदर्भात मी ते सांगितलं की आव्हानं मोठी आहेत आणि जो गुन्हेगार आहे त्याचा बंदोबस्त करणे, गुन्हेगारीचं समूळ उच्चाटन करणे आणि सामान्य नागरिक आहे जो टॅक्स भरणारा आमचा सामान्य नागरिक आहे त्याला कुठेतरी आपण संरक्षित आहोत, आपल्याला एक सेफ्टीची भावना आहे, ही भावना देणे हे माझ्यासमोरचं सगळ्यात मोठं आव्हान असणार आहे.
सर, सोशल मीडियावर वेगवेगळे मेसेज, अफवा पसरवून दंगलीसारखे प्रयोग करणे, कारण मध्यंतरी मंचर ठिकाणी या ठिकाणी देखील असा एक प्रकार घडला होता, तो देखील आव्हान आपल्यासमोर असणार आहे.
निश्चितपणे म्हणजे सोशल मीडियाचं जे आव्हान आहे ते तर ज्युरिडिक्शनच्या ची काही बाउंड्री त्या सोशल मीडियाला नाही आहे. त्यामुळे हे आव्हान पेलण्याकरता आमचं सायबर सेल असेल ते अपग्रेड करणे, काही मीडिया मॉनिटरिंगसाठी जे काही सॉफ्टवेअर्स असतील, ॲप्लिकेशन असतील ते घेणे आणि एक ट्वेंटी फोर बाय सेवनचं कंट्रोल रूम टाईप असं काही करता येईल का ह्या अनुषंगानं आमचा प्रयत्न असणार.
सर, सायबर दृष्टिकोनात सायबर गुन्ह्यासंदर्भात ते कसं काय टॅकल?
मी सायबर गुन्ह्यासंदर्भातही काय सायबर गुन्हेगारीचं प्रमाण पण मोठं आहे. म्हणजे ज्या प्रकारे आपण आपले बँकेचे व्यवहार आता वेरियस ॲप्लिकेशनच्या मार्फत करतोय त्यामुळे हे चॅलेंज तर असणार आहे. त्यासाठी आमच्याकडे सेटअप आहे, स्ट्रक्चर आहे, पण ते अजून थोडंसं अजून त्याला सबळीकरण करण्याची गरज आहे असं मला वाटतं.
सर, पुण्यात असताना आपण पुणेकरांना वाहतुकीची शिस्त लावली होती. ग्रामीणच्या नागरिकांसाठी ही शिस्त दिसणार आहे.
नाही, शिस्त म्हणण्यापेक्षा ॲक्च्युली काय की इन्फ्रास्ट्रक्चर तोकडं असल्यामुळे ऑलरेडी लोक फार अडचणीत आहेत आणि त्यामुळे पहिले त्यांचा इन्फ्रास्ट्रक्चरचा थोडासा प्रॉब्लेम सॉल्व्ह करणे, काही म्हणजे पहिले वाहतूक सुरळीत करणे, रेग्युलेट करणे ही पहिलं प्रायोरिटी असणार आहे आणि मग जे ते रेग्युलेटेड वाहतूक जो खराब करेल त्याच्यावर शिस्तीचा बडगा उगारणे हे ही दुसरी.